नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी तुमचा लाडका Tanmay Patil पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन जोशात माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तोंडाची अवस्था बघू शकता, मेट्रोमध्ये लय बेकार हालत झाली ट्रेनमध्ये. आता चाललोय आपण, तुम्हाला जागा सगळ्या जागा दाखवतो, तुम्ही कनेक्ट राहा आणि चला माझ्यासोबत. मित्रांनो, आता आपण आलोय वेसावे गावात आपल्या लाडक्या हिंगलाई आईला भेटायला. त्याच्या आधी आपण दर्शन घेऊ, तुम्हाला दाखवतो मंदिराचं. बघा, मसान देवी मंदिर, ही पण एक इथली मोठी देवी आहे, तुम्हाला दाखवतो. तुम्हाला आता आम्ही आतमध्ये नेतो आणि मग पुढे माहिती देतो.
आई माझी राणी या जंगली, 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 आई माझी सेनुल्याची पिते गो, आई माझी सेनुल्याची पिते, आई माझी सेनुल्याची पिते गो, आई माझी सेनुल्याची पिते, आई माझी सेनुल्याची पिते गो, आई माझी सेनुल्याची पिते, आई माझी सेनुल्याची पिते गो, आई माझी सेनुल्याची पिते, आई माझी टोपल्या भरिते गो, आई माझी टोपल्या भरिते, आई माझी टोपल्या भरिते गो, आई माझी टोपल्या भरिते, आई माझी टोपल्या भरिते गो, आई माझी टोपल्या भरिते, आई माझी टोपल्या भरिते गो, आई माझी टोपल्या भरिते, आई माझी वलवाया भरिते गो, आई माझी वलवाया भरिते, आई माझी वलवाया भरिते गो, आई माझी वलवाया भरिते. गेली सासरचे वाटेला, घेऊन गेली सासरचे वाटेला गो, घेऊन गेली सासरचे वाटेला, घेऊन गेली सासरचे वाटेला गो, घेऊन गेली सासरचे वाटेला, घेऊन गेली सासरचे वाटेला गो, घेऊन गेली सासरचे वाटेला. हातामध्ये लाल फुले नंदेला गो, हातामध्ये लाल फुले नंदेला, हातामध्ये लाल फुले नंदेला गो, हातामध्ये लाल फुले नंदेला, हातामध्ये लाल फुले नंदेला गो, हातामध्ये लाल फुले नंदेला, हातामध्ये लाल फुले नंदेला गो, हातामध्ये लाल फुले
आता या आईचे करतायत, याला माझ्या मते तरी बैठी फुगडी बोलतायत. बघा कसे करतायत. अरे अरे आई दमली दमली पडली, आई पडली, आई एवढ्या लवकर दमली. ही आपली माऊलीची चरण आणि ही आपली माऊली. या जगाची माऊली. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. किती सुंदर गाभारा आहे, किती सुंदर मूर्ती आहेत. आणि मी तुमचा तन्मय पाटील. तर मित्रांनो, नंतर चाललोय हा इथं आपली माऊली आणि हा तुमचा मी तन्मय पाटील. आईच्या कृपेने आपल्या चॅनलला भराभराटी हो हीच आईच्या चरणी मागणी मागितलो. आणि आता चाललोय मोठ्या मंदिराकडे, हिंगलाईकडे.
मसान देवी मंदिर. आणि हॅलो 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 hello hello यार, ही लाईव्ह क्लिक करणं कधी पण. हा आपली माऊली. मित्रांनो, मसान देवी मंदिरात दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपण चाललोय हिंगलाई आईला भेटायला. चल माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आणि पाऊस आलाय जस्ट, अवतार तर एकदम वाट लागली अवतारची, तर तुम्हाला दाखवतो. या सर्व आपल्या आई त्यांनी खूप सुंदर एक आपलं पारंपरिक नृत्य म्हणू शकतो, गाणे म्हणू शकतो, ते सादर केलं. खूप चांगलं वाटलं, मनाला एकदम आवडलं. आपण आलोय बघा आपल्या वेसाया कोळीवाडा. हा आपला वेसाया कोळीवाडा आणि हा बघा मंदिर. आता आपण सर्व जाऊया मंदिराकडे आणि मग हिंगलाई आईचं दर्शन घेऊया. आपल्याला हिंगलाई आईच्या जत्रेला यायला भेटलं नाही काही कारणास्तव, पण म्हणून आपण दुसऱ्या दिवशी आलोय. तो तुम्हाला नेतो आणि मग तुम्ही दाखवतो पुढे मंदिराकडे. अरे भोले बाबा की जय. आलेलो आहे मंदिराजवळ, बघू शकता मंदिराचा कलश. समोरच मंदिर आहे. यात्रेला पूर्ण मंदिर भरला होता, पूर्ण एरिया भरला होता. आपल्याला यायला भेटला नाही, पण आता आपण आलो दर्शनाला. हा बघा मंदिर. आता आपण मंदिरात आलेलो आहे.
दर्शन घेतलं हिंगला देवीचं गो हिंगला देवीचं. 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 दर्शन दुसरे असतात का तुझ्या युट्यूब? हा, दुसरे असतात तुझ्या?
सगळ्यांची कामं होतील. काय इच्छा आहे ना, इच्छा आहे ना सगळी पुरी होतील. आणि पुरी झाल्यावर परत भेटीला या. हात जोडून. आणि माऊलीने सांगा, माऊली आमची सर्व इच्छा पूर्ण कर.
माऊलीला आमचे कष्ट, माऊलीचं यश, दुसरं काय नको,
होय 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 होय, सगळं होईल.
दुसरं काय नको.
ही माऊली जगज्जननी मोठी माऊली आहे सगळ्या. सगळी सृष्टीची पालनहार आहे. सगळे जीव तिच्यापासून तयार झालेले आहे. ही पार्वती माता आहे, म्हणजे शिवशक्तीची अर्धांगिनी आहे, शिवशक्तीची अर्धांगिनी. आपण एकविरा माता बोलतो, भवानी माता बोलतो, सर्व तीच आहे, सर्वांची इच्छा पूर्ण होते. पण श्रद्धेने पालन केलं पाहिजे. काय आता देवीचं नाव घेतात, मग दुसऱ्या सैतानामध्ये जातात, मग त्यांचं काम नाही होणार, त्यांना शिक्षा भेटणारच किती केलं. तुम्ही चांगलं करणार, दुसऱ्याचं चांगलं करा, तेव्हा तुमचं देव चांगलं करणार. पहिला हे दुसऱ्याचं चांगलं करायचं बुद्धी ठेवा. माझं चांगलं झालं पाहिजे असं नाही, दुसऱ्याचं जेव्हा त्याचं चांगलं कर, त्या माऊली आपलं चांगलं करते. पहिला आपण दुसऱ्यासाठी प्रार्थना केली ना, ते देवी पहिलं आपलं काम करते, मग दुसऱ्याचं काम करते. पण दुसऱ्यासाठी आपण मागायचं, माझ्यासाठी द्या, मला द्या, हे द्या, हे सर्व नाही करायचं. ही आता ही सध्या सृष्टीची नवीन प्रथा आहे का आपण सर्व आपल्यासाठी स्वतःसाठी मागतो, तेव्हा काम न होत आपलं. माऊली काय बोलते, हे स्वतःसाठी किती दिले, एकदा दिले दुसऱ्यांदा परत येते, परत मागते, तिसऱ्यांदा परत येते, चौथ्यांदा, ते मागतच राहते माऊलीजवळ. माणसाची इच्छा केव्हा पूर्ण न होत, एक झाली का दुसरी येते, दुसरी झाली का तिसरी, असा मानव आहे. त्यापैकी देवा दुसऱ्याचं चांगलं होते, माऊली आपल्याला लक्ष देईल आणि सर्वांचं चांगलं होणार आहे. असं नाही का या जो मंदिरात बाहेरून रस्त्यावर जातो नजरेचे सामून त्याचं पण चांगलं होतं, असं ही माऊली आहे. सगळ्यांना कुठेही या आता तुमच्या समोर मी आहे स्वतः, हा माझा दुसरा जन्म आहे. पहिला जन्म माझा 4 वाजता पूजा व्हायची, 4 वाजता व्हायची, आता दुसरा जन्म आहे माझा. हा या टायमाला माझा मेलेलं जिवंत केलं मला. तुम्हाला आता समोरच दाखवतो, हे बघा, हे अंगाला इथे ठेवतो. हे बघा, हे मला 14 वर्षाचा शालेय शिकत होतो, चाकूनी मारलेलं मला नोकरांनी माझ्या घरात, बाबांच्या घरी नोकर होता, मी शाळेत शिकत होतो, हॉस्टेलला बाहेर होतो. दिवाळीच्या सुट्टीला आलो, त्यांनी चाकू मारून मला समुद्र फेकलं. मी गेलेलोच होतो, पण माऊलीची इच्छा होती का मी आलो पाहिजे सेवेसाठी, परत मला परत आणला आणि नवीन जन्म दिला. आणि आता 5 ॲक्सिडेंट झाली त्याच्यात, 5 ॲक्सिडेंट मोठमोठी झाली तरी जिवंत आहे सगळं. आता सेवेसाठी मला इथे उत्पन्न ठेवलेलं आहे. पहिला पूर्वीच्या काली जेव्हा देवीची स्थापना केली तेव्हा पण मला इथे पूजेसाठी ठेवलेलं आहे. आणि पूर्वी याच्या देवीचं मंदिर नव्हतं, त्याच्या पुढे आमच्या घरी होतं. आम्ही घरी 50-25 वर्ष आम्ही त्याची सेवा केली. खायचे वांदे होते आमचे, खायचे वांदे एकदम गरीब. इथं पाठीच मागे आमचं घर होतं. ते पहिला दगड भेटला तर समुद्रामध्ये तो देवीचा, ती बोलतात ना मुलगी भेटली, हे आली का ना, ते काहीतरी काही ना काय का वेगळे बोलतात. खरं माहिती लागत असेल ते आमच्या घरातली माणसांकडनं माहिती घ्या, तुम्हाला सर्व माहिती भेटेल देवी कशी काय आली. प्रत्येक जण आता युट्यूबवर याच्यावर आपलं नाव झालं पाहिजे, आपला सर्व कीर्ती वाढली पाहिजे, अशा दृष्टिकोनाने देवीचं काही ना काय देतात ते द्या. फक्त एकच आहे, देवी ही आम्हीच आणलेली आहे, दुसरं कोणी नाही आणलेली आहे. म्हणजे आमचं नाव पूर्वी दिघे होतं, ते देवी आम्ही मंदिर बांधले हे तेव्हा आम्हाला देवीनी म्हणजे गावकऱ्यांनी, ही पाटील होता या गावचा पोलीस पाटील म्हणजे आमचा होता, त्यांनी आम्हाला नाव मग हिंगले नाव दिलेलं आहे. आमचं पहिलं इथे नाव नव्हतं आमचं, ते देवीचं नाव दिल्यावर आम्हाला हिंगले नाव पडलं आणि तेव्हापासून आम्ही हिंगले नावाने ओळखले जातो. आणि देवीची सेवा 150 वर्ष झाली आम्ही सेवा करतो. मंदिराच्या पुढे आमच्या घरी स्थान होतं देवीचं. भरपूर या गावातले सर्व श्रीमंत माणूस बनवलं आम्हाला देवी. पण आमचे वांदे गरीब होतं, 5 जण होतो इथे घरी आमच्या, आमचे खायचे वांदे होते. पण देवीने वचन दिलं, सेवा करायला लावली, तेव्हापासून आमचं सर्व भरभराट जाऊन चांगलं झालं. आणि आम्ही मग गावकरी आमच्या जवळ तुमचं चांगलं झालं आणि गावाचं पण चांगलं होते. मग मंदिरासाठी आणि त्यांना मूर्ती माहिती ना कशी आहे काय आहे ते, ते मग आम्ही मग ती मूर्ती बसवली. आम्ही गावकऱ्यांना खाली मंदिराची ती जागा दिली त्यांनी गावकऱ्यांनी, आणि मूर्ती आम्ही बसवली. म्हणून ते गावकऱ्यांनी आम्हाला नाव हिंगले दिलं. देवीचं नाव आहे तेच आम्हाला दिलं. तेव्हापासून आमच्या हिंगले आता 150 वर्ष होऊन गेली देवीची सेवा करतो आम्ही. आता आमच्या बाबांनी, माझ्या स्वतःच्या बाबांनी गावकऱ्यांजवळ परत ते दिलेलं आहे. आणि ते आम्हाला स्थान ते गावकऱ्यांनी दिलं ना, आम्ही सेवा करायला कोण येते नाही येते, आता काय झालं सर्व इकडे तिकडे जातात, कामाला जातात, त्यामुळे काय जमत नाही. त्यामुळे आम्ही सर्व त्यांच्याजवळ दिलं. खाली आम्ही पूजा कार्य करतो आणि आमचे गावकरी सर्व सर्व जी वस्तू येते देवीची सर्व त्यांच्या गावकऱ्यांकडे देतो आम्ही आणि सर्व ते ठेवतात ते आता. आणि पूर्वी थोडीशी लोकसंख्या कमी होती ना, तेव्हा कमी लोक यायचे, तेव्हा ते आमच्याकडे असायचे. 150 वर्ष आम्ही सेवा केली. आता गावकऱ्यांजवळ आम्ही ती सेवा केली. पण आम्ही पूजा कार्य आणि जे मानपानाचं सर्व कार्य असतं देवीचं गोंधळ वगैरे सर्व आमच्या हातून होतं आणि गावकरी असतात आमच्याबरोबर. माते की जय, टेलको टेलको आनंदाचा खंडेराय महाराज की, आनंदराय महाराज की, लक्ष्मी माते की, मासा माते की, भानू माते की, हर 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 श्री हिंगलादेवी माते की.
आवडलं. तुम्ही कुठल्या गावातले
येतालाच्या गावातल्या थळ बाजार.
आणि तुम्ही डेली करता इथे?
हा नाही, पहिल्यांदा आलोय.
हां
तिथं यायचं होतं, खारघरला मला यायचं होतं म्हणून इथं आलो.
हां
हे खारघरला मंदिर आहेत ना.
हां, तुम्ही मस्त केलं सर्वांनी, आवडलं.
आवडलं ना?
हां,
पुढच्याला आलो काय माहिती आहे इथं. एकवीरेला कायम आणि जेजुरी. हो, त्याचं ते काय त्यांनी नाव सांगितलं पण.
हिंगलाई आईच्या दर्शनाला, हिंगलाई आईच्या मंदिरात. तर आता दर्शन घेऊया आणि मग पुढे दाखवतो. मग दाखवतो मी माते.
लग्न
माझा माझा. तर आता आपण आई माऊलीचं दर्शन घेतलेलं आहे, अंगारा पण घेतलेला आहे माझा. आणि आपलं चॅनल असंच वाढत राहू या आईच्या चरणी प्रार्थना करून आता निघतोय घरी जायला. तर आता लगेच निघूया, चलो. तर मित्रांनो, आता दर्शन घेऊन झालेलं आहे, खूप चांगलं दर्शन झालं. आणि मध्येच आपली मायमाऊल्या भेटल्या, त्यांनी आपलं पारंपरिक संगीत, पारंपरिक नृत्य सादर केलं आणि खूप मनाला आवडलं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की अशा आपल्या जुन्या लोकांमुळेच आणि थोर मोठ्यामुळेच आपली aagrikoli संस्कृती कुठेतरी टिकून आहे. कारण आता आपल्याकडे बघतो ना, बहुतेक तरी पोरं आपल्या aagrikoli बोलायला त्यांना लाज वाटते किंवा गावठी भाषा वाटते. त्यामुळे अशाच लोकांमुळे आपली संस्कृती कुठेतरी टिकून आहे, आपली बोली भाषा टिकून आहे, आपली मराठी भाषा टिकून आहे. तर मित्रांनो, आता दर्शन चांगलं झालेलं आहे, मनाला खूप चांगलं वाटलं. आता घरी निघालो आहे, फटाफट जाऊया. आधी घरी जायच्या आधी माल भरायचा आहे, माल भरलेला सामान होता तो घेऊया आणि मग जायचा मार्ग पकडूया. पुन्हा एकदा बोला हिंगलाई आईचा उदो उदो, हिंगलाई माते की जय. असाच माझ्या मागे आपल्या सर्वांच्या मागे आशीर्वाद आईने ठेवो, हीच आईच्या चरणी प्रार्थना करून पुढच्या प्रत्येक भेटीला आईकडे असंच भरभराटीने जावो, हीच आईच्याकडे मागणं मागतो. तर चलो. तर मित्रांनो, आता आलेलो आहे varsova स्टेशनवर आणि आता चाललो आहे इथून आपला कुठे माहिती आहे का, दादरला. दादरवरून माल पॅक करून, मित्राचा फोन आलेला, माल पॅक झालेला आहे आपला. माल पॅक करून डायरेक्ट जाऊया घरी. या ब्लॉगचा एंडच करतो. सर्वांना जर माझा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. काही केस कापायला लागतील. चलो, तर सर्वांना माझा जय महाराष्ट्र, बाय.